आणि हे बघा, इथे आलेले आहेत आपल्या Kareena आलेली आहे.
Hello everyone.
कधी आली बेटा तू?
मी सकाळीच आली साडेसहा वाजता.
आणि झोपली होती ती, आत्ताच उठली आणि डायरेक्ट जेवायला बसली.
बटर लावून मेथीचे पराठे विथ मेथीची भाजी आणि पोळी खात आहे आम्ही.
आणि दही, दही बघा किती छान आहे, मस्त घट्ट.
येस, क्रीमी क्रीमी एकदम.
दोघं भाऊ बहीण जेवण करताय. आणि आता मी सलॉनमधूनच खूप लेट आली, तर बाकीचा सगळा पसारा सोडून दिला मी. मेथीची भाजी बनवली आणि पोळी आता जेवायला घेते मी. हे प्रशांतजींसाठी पालक पनीर असंच पाहिजे होतं त्यांना. आणि हे माझं जेवण, मेथीची भाजी आणि पोळी. आणि बाहेर जोरात पाऊस चालू आहे आणि आम्ही हॉलमध्ये बसून गप्पा मारत होतो आणि घराची अवस्था बघ काय झाली.
काय दिवसभर दिसत.
हे बघा, संपूर्ण घरामध्ये असं म्हणजे बघ एवढं पाणी. आणि आम्ही कुठं कुठे बसलेलो होतो? इथे इथे हॉलमध्ये. आणि घरामध्ये अक्षरशः हे बघा असं पाणी, इतकं पाणी आलं तरी आमचं हे काय पडलं, हे का झालं माहिती आहे का?
कारण की कोणी स्मार्टीनी.
हे हे जे आहे ना इथं बसलेले स्मार्ट पर्सन, यांनी त्यांच्या रूमची खिडकी उघडी ठेवली आणि ह्या रूममधून सगळं पाणी आलं.
आणि माझी बॅग पण खुली झाली मम्मा.
बरं, पाणी आलं नाही, त्याची करीनाची बॅग इथे ओपन होती कपडे, त्या बॅगमध्ये सगळं पाणी चाललं गेलं. ही पूर्ण गादी जी की आता नवी बनवून आणली आहे, पूर्ण गादी अशी पचपच सगळं पाणी, सगळं पाणी, एवढं पाणी आलं तरी पण आमचं कोणाचं लक्ष नाही, सगळं पाणी पाणी. या ही खिडकी ओपन होती, हिच्यामधून एवढं पाणी आलं. बापरे, होतंय का ते?
हो.
बापरे. करीना माझ्यासाठी हा ड्रेस घेऊन आलेली आहे. म्हणजे तिने नाही घेतला, तिला माझ्या बहिणीने आणला होता. माझ्या लहान बहिणीने कधीतरी करीनाला आणला होता हा ड्रेस. पण ती बोलली की तिने कधीच नाही घातला, नवीनच आहे मम्मा. म्हटलं होणार नाही होणार नाही. ती बोलली होईल होईल घाल. तर मग मी घातला, म्हटलं चला आणलाय तर मी घालून घेतला. तर आता संध्याकाळचे पुष्कळ पाच वाजून गेले. बघू आता, अजून आमचं असं खास काही असं प्लॅनिंग नाही झालेलं आहे की आम्ही काय करू की कुठे जाऊ किंवा काय. तर बघू, जे काही ठरवू ते तुमच्याशी मी शेअर करेलच. पण करीनाने आणलेला ड्रेस म्हटलं आपल्यासाठी मुलगी घालून घेऊन आली ड्रेस. इथे इलेस्टिक असल्यामुळे बघा अजून त्याचा टॅगसुद्धा काढलेला नाही आहे, तर टॅगही तसाच आहे म्हणून मग ती घेऊन आली. ॲक्च्युली मी ना बर्थडेसाठी ड्रेस ऑर्डर केला आहे, प्रतीकने माझ्यासाठी ड्रेस ऑर्डर केला आहे, परंतु आम्हाला वाटत होतं तो आत्तापर्यंत येईल, परंतु अजून तरी आला नाही आहे आणि आम्हाला नाही वाटत आज तो येईल असं. मिंत्रावरून ऑर्डर केला आहे, अजून एक दोन तास आहे. आला समजा लकीली आला तर मी तो वेअर करून दाखवेल किंवा नंतर आला तर नंतरही दाखवेल. पण हा सध्या मी आता करीनाने आणलेला ड्रेस घालून बसले.
Thank you.
आवाज आ रही है क्या आपको?
अगं वरती लाव इथे सेंटरला.
त्याचं निशाण नाही दाख.
ईस्टर्न मोटर से बोल रहा हूँ मैं, थाना. वो हैंडल बार और साइलेंसर का कंफर्म किया था ना कल मैंने आपको.
करीना माझं औक्षण करते.
हाँ बोल सर.
दात काऊन करते.
<laughs> उखान लागते ना. फुल पहिले तर फुल नंतर नाही फुल.
स्वीट काहीच नाही का मला खाऊ घालायला?
तुझं घर तुला
आईस्क्रीम नहीं है, चॉकलेट पण नहीं है घरात.
काहीतरी
तुम्ही खाऊन घेतले ना चॉकलेट?
एवढे नको घरात, खो एवढे फुलं नको टाकू घरात, खूप पसार होईल.
मागेच पडले. थांब, पाय पडू दे. भैया साथ घे. काय पडलं नाही.
एक मिनिट, माझ्या करोडोचा बिझनेस मला नाही फोन पे.
आयुष्यमान भव. फिंगर रिंग
ये तुम्हारे घर में कोई स्वीट आई है?
पूर्वी आई वडीलच फक्त मुलांना ओवाळायचे, आता मुलं आई वडिलांना ओवाळतात.
कारण की आता मुलांना पण आई वडिलांना शिकवायला लागतं, है की नाही?
ती रिंग कॉईन तिकडून उलट.
हो, सॉरी. किती वेळेस?
तीन वेळेस.
अच्छा, उलट का?
हा हा हा, बस बस बस.
तीन तीनदा करायचं ना.
एकदा असं सरळ, एकदा उलट, एकदा क्लॉकवाईज, एकदा अँटी क्लॉकवाईज.
फिंगर रिंग बरोबर.
हा बस. आयुष्यमान भव. हे पण माझा पाय पडलं. आयुष्यमान भव. तुझ्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो देव, तुला खूप सक्सेस करो आयुष्यामध्ये.
Happy birthday mamma, I love you.
Thank you, love you too.
बस बस, ज्यादा हो रहा है.
रडतोय का? रडू नको ना. रडतोय का?
नाही, इमो झालाय, रडता रडता कंट्रोल करतोय तो.
ये बोला. ए अरे नको, नाही रे, नाही रे. अरे
रडला मम्मी, लडला.
नको रडू, नको रडू. लव you मेरा बच्चा.
हे पागल रडला.
काय रे?
हे कट करा आणि.
हट, ये तो कंटेंट है.
हे पण रडतात. माझा वाढदिवस आहे गाईज, सगळ्यांना रडू येते. वरच्या त्या बाजू प्रशांत ओवाळायच्या आधीच रडतोय. अरे माझा बर्थडे, मी कुठे जात नाहीये. आळंद. बापरे, तुझा माझा लुक खराब करायमध्ये इमानदारी मध्ये नाही ग. हा हां, चला नमस्कार करतोय का?
कशी असते?
चला, मी स्वतःला खूप नशीबवान समजते की माझे मिस्टर आणि माझी मुलं माझ्यावर एवढं प्रेम करतात. प्रतीक इमोशनल झालाच झाला, परंतु काय झालं ना, प्रशांतजी एक डाएट फॉलो करताय. मग मी म्हटलं नाही बाहेर नाही जायचं जेवायला, कारण मग ते नाही खाऊ शकणार. तर मग मी हट्ट केला होता की नाही जायचं नाही जायचं, तर ते ते इमोशनल होऊन गेले आणि ते मला सांगताय की माझं हे जीवन तुझ्यामुळे, तू नाही तर मग काहीच अर्थ नाही, मी एवढे कष्ट कशासाठी करतो, हे घर हे सगळं, आणि तुझा बर्थडे आणि एन्जॉय नाही केला तर मग काय उपयोग आहे, जरी माझा डाएट आहे म्हणून काय झालं, तू असं नाही म्हणते, मग माझ्या काम करण्याला, माझ्या कष्ट करण्याला, माझ्या जगण्याला काय अर्थ आहे, असं काय काय मला ते सांगत होते आणि खूप इमोशनल होत होते, कारण की बराच वेळ त्या तिघांनी मला सांगत होते की चल चल आणि मी नाही नाही म्हणत होते, म्हणून मग ते एवढे इमोशनल झाले आणि मला स्पेशल फील करत होते की तू माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट पर्सन आहे माझ्या लाईफमध्ये, तुझ्यामुळे माझं जीवन आहे, तुमच्या तिघांसाठी मी कष्ट करतो, जे काही करतो ते तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणं, तुमचे स्पेशल डेज सेलिब्रेट करणं ते माझं कर्तव्य आहे आणि ते मला करू देत जा बुवा. तर म्हणून ते इमोशनल झाले इथे आणि मग मी तयार झाली बाहेर जाण्यासाठी. म्हटलं ठीक आहे चला, काही रडू नका, जाऊ आपण. तर अशा पद्धतीने मी झालेली आहे तयार. आता बर्थडे आहे आणि प्रतीक करीनाचं खूप असतं की बाहेर जाऊ डिनरला, बाहेर जाऊ डिनरला, तर डिनरला जाण्यासाठी मी रेडी झाले. हा ड्रेस जो आहे तो पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली माझ्या बर्थडेसाठी जो ड्रेस मिंत्रावरून ऑर्डर करण्यात आला होता तो अद्यापही आला नाही, म्हणून माझ्याकडे जे ऑलरेडी ऑप्शन होते त्यातलाच मी वेअर केलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण लुक दाखवते.
गाईज, मम्मीने हा रेड वेल्वेट ड्रेस घातला आहे. आम कोणाच्या सांगण्यावर नाही, तिचीच चॉईस होती. आम्ही शॉर्टलिस्ट करून दिलेले दोन तीन ड्रेस. सो बर्थडे आहे म्हणून this is good for a special occasion. चला आता let's go let's go.
अशा पद्धतीने करीना देखील छान रेडी झालेली आहे. चलो निघायचं.
आता दे. ए मला परत दे. मम्मी परत दे, थंडी आहे बाहेर.
आणि हा बघा, हा आपला प्रतीक हिरो. आणि हे बघा, हे आपले अच्छा <laughs> थोडी स्माईल करू शकता प्रशांतजी.
हे पागल.
आणि प्रशांतजी पण आपले छान असे तयार झाले.
हो, माझ्या बर्थडेसाठी केक घ्यायला गेले आणि मी आपली कारमध्येच बसलेली. चला, त्यांचं ऑलरेडी घेतलं गेलं. ते म्हणतात तुझ्यासाठी आम्ही घेतला ना, तर मला काय त्यांनी बघू नाही दिला. आता तिथेच कळेल. ए किती छान छान केक आहे, घेऊ दे ना. मला रेड वेल्वेट घ्यायचा होता ॲक्च्युली.
काय?
चीज केक घ्यायचा होता मला रेड वेल्वेट. तुम्ही तुमच्या चॉईसचा घेतला असेल.
तिकडं तिकडं चांगलं.
घेतला. मी आज आहे ना सारखं काही झालं का यांना म्हणते आ माझा बर्थडे, माझा बर्थडे. लहान मुलं जसं करताना तसं करते.
Zero nine four zero eight.
आणि आम्ही इथे आलेलो आहोत. छान आहे तसं ठिकाण. याला आवडते ना रे.
थोडा फेस अजीब दिसतो त्याचा.
So are we are we gonna have a hit? Come on, please. You guys would join us, please, would you?
Yes
Yes, yes, yes.
yes
Yes.
Thank you. Thank you so much.
Thank you so much, guys.
For that, I would introduce myself first. This is Anvesha. Here forward we move.
okay.
Uh, well, I'm Shankar. Uh, I'm a vocalist. Uh, yeah. And on my left, I have Arko, who's a drummer.
You are you are
And then on my right, this is Amy on guitar.
अहो काय म्हणताय
hello. You are forcing us to sing, but you need to put the buds.
Oh, that's okay. We <laughs> will be able to manage.
तुम्ही गा
Ah.
पहला नशा, पहला खुमार, नया प्यार है, नया इंतजार। कर लूं मैं क्या अपना इन हवाओं में कहीं, या मैं झूल जाऊं इन घटाओं में उड़ता ही पहला नशा, पहला खुमार, नया प्यार है, नया इंतजार,
नया इंतजार।
मैं क्या अपना।
नाही नाही, आम्हाला गा गायला फोर्स करताय, पण तुम्हाला इयरबड घालावे लागेल कानात.
अजीब दास्तां है
आता हे गाणं चांगलं लावलं,
काय?
हे गाणं चांगलं.
अरे ट्राय कर, छान आहे. ट्राय कर, ट्राय कर.
ना हो तू उदास, तेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर, ना हो तू मुझको बता दे चाहूं मैं या ना, अपनी तो दिल का बता दे, चाहूं मैं या ना।
ये
इतना बता दूं तुझको, चाहत में अपनी मुझको यूं तो नहीं आती ख्वाहिशें ओ किसी।
Oh.
I don't know Spotify की लेडी. अरे नहीं, तेरे को भी दिया ना मैं. <laughs> ए बट तेवढा टाइम माझ्याकडे युट्यूब होता.
तो फिर तूने बदली क्यों अदा, ये क्यों किया? Come a vibe in your head. This was one of those kind of songs, nahi?
Exactly.
Come on.
May God bless you with all the happiness in the world and a good health.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sonali, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sonali, happy birthday to you.
Happy
Wish you a very happy birthday, Sonali. I hope we're entertaining you well.
Thank you so much. Yeah yeah of course, thank
Thank you. We would continue with the song that I was singing.
Ma'am.
यूं ही टकरा गए चलते चलते।
आणि छान असं डिनर घेऊन आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. तर अ, खूप छान वाटलं. मुलं आल्यामुळे माझ्या आनंदात अजूनच भर पडली. खूप एन्जॉय केलं आम्ही, बरेच फोटो वगैरे काढले आणि छान झाला माझं बर्थडे सेलिब्रेशन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि खूप सगळ्या अं, बऱ्याच जणांनी मला बर्थडे विश केलं, माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी. तर तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. खूप खूप धन्यवाद तुमचे. Love you all. Bye bye, take care, good night.
हसा तर.